कळमनुरी तालुक्यातील कसबे धावंडा येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा बालाजी जाधव यांच्या वतीनं सत्कार. मंथन सामान्य ज्ञान परीक्षा हे महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यात घेतली जाणारी अतिशय दर्जेदार अशी परीक्षा आहे. मंथन परीक्षेद्वारे इयत्ता पहिलीपासूनच स्पर्धा परीक्षेची माहिती आणि पेपरचं स्वरूप विद्यार्थ्यांना कळतं. विद्यार्थ्यांना त्यांचं ज्ञान, कौशल्य आणि चारित्र्य विकसित करण्यासाठी संधी उपलब्ध करून देणं आणि त्यांना आजीवन शिकणारे आणि जबाबदार नागरिक बनण्यासाठी प्रेरित करणं हे मंथन फाउंडेशनचे ध्येय आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कसबे धावंडा येथील इयत्ता दुसरीतील अनन्या सोनाजी ससे, श्रावणी रामदास मिरासे, श्रेयस सुरेश पवार सदर विद्यार्थी मंथन सामान्य ज्ञान राज्यस्तरीय परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाल्याबद्दल शाळेचे शिक्षक वृंद आणि शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण प्रेमी श्री बालाजी पांडुरंग जाधव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.